Good morning everyone. Welcome in my YouTube channel. आज आपण पाहणार आहोत प्राणायाम केल्याने आपल्या शरीराला होणारे फायदे. तर असे कोणते प्राणायाम आहेत? अनुलोम विलोम प्राणायाम, भ्रामरी प्राणायाम, अशा प्राणायामांविषयी आपण काही थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर पाहूयात भ्रामरी प्राणायाम, यामध्ये शरीराला कोणकोणते फायदे होतात. कपालभाती प्राणायाम शरीरातील टॉक्झिन्स बाहेर टाकण्यास मदत होते. नाडीशोधन प्राणायाम, अनुलोम विलोम प्राणायाम शरीरातील विविध नाड्या शुद्ध होतात. भस्त्रिका प्राणायाम नाडी मन शांत आणि स्थिर करण्यासाठी अतिशय उत्तम असे श्वासाचे तंत्र. शिवाय अनुलोम विलोम मांसपेशी संबंधित रोगांनाही ठीक करतो. पोटावरचे मेद कमी करतो. दररोज 10 ते 15 मिनटं केला गेला तर आपले वजन देखील कमी होते. आत्मविश्वास निर्माण होतो. एकाग्रता आणि स्मरणशक्ती सुधारते. आत्मविश्वास निर्माण होतो. रक्तदाब कमी करण्यात उपयोगी ठरतो. नसांमध्ये शक्ती वाढते. मेंदू शांत आणि क्रियाशील होतो. हा रागास कमी करून विवेकाची बुद्धी जाणवतो. प्राणायाम करत असताना 4 सेकंद होल्ड करावा. तर हे आहेत प्राणायामाचे आपल्या शरीराला होणारे फायदे. Please like, share and subscribe. Thank you.